जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या अठ्ठ्याण्णव शाळांना इमारतच नाहीये. तात्पुरत्या शेडमध्ये अथवा झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ ही विद्यार्थ्यांवर आली. विकास कामांसाठी आलेला कोट्यवधींचा निधी नेमका खर्च कुठे होतो असा सवाल विचारला जातोय. तर शिक्षणप्रेमी तसंच पालकांमधून हा सवाल संतप्तरित्या विचारला जातोय. जिल्हा परिषदेच्या दोन हजार चारशे शाळांपैकी अठ्ठ्याण्णव शाळांना इमारतच उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांवर शेडमध्ये किंवा झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ आली. कोणत्या तालुक्यात किती शाळा झाडाखाली आहेत? Beed जिल्ह्यामधील Beed तालुक्यात अठ्ठावीस शाळा या झाडाखाली आहेत. गेवराई तालुक्यात अकरा, अंबेजोगाई तालुक्यात सहा, शिरूर तालुक्यात पाच, पाटोदा तालुक्यात तीन शाळा, धारूरमध्ये तीन, आष्टीमध्ये एक आणि वडवणीमध्ये एक.
अठ्ठ्याण्णव शंभरच्या आसपास जे शाळा ज्या आहेत ज्या इमारत विरहित आहेत, ही शिक्षण विभागाची लेखी माहिती आहे. आणि Beed तालुक्यामध्ये एवढ्या प्रमाणावर नेते असताना सुद्धा तब्बल अठ्ठावीस शाळा ह्या इमारती आहेत. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही वारंवार जिल्हा प्रशासनाला वारंवार निवेदन देत आहोत की कमीत कमी या मुलांसाठी पक्की इमारत तरी उपलब्ध करून द्यावी, अशी आमची मागणी आहे.
प्रत्येक अडचणीमध्ये लेकरं परेशान होतात आणि शिक्षकाची सुद्धा परेशानी होती. इथं लेकरं लहानपणापासून खूप शिक्षक आणि मॅडम शिकवतात, त्याच्यामुळं इथून लेकरं दुसरीकडे टाकावेसे वाटत नाहीत. परंतु शाळा नसल्यामुळे इथं पर पहिलीच अडचण ही अशी आहे की शाळा नसल्यामुळं जास्तीची अडचण आहेत. त्याच्यासाठी ही शाळा काहीतरी ही करून जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी काहीतरी ही करून ही शाळा बांधून देण्यासाठी प्रयत्न करावेत.
इथं शिक्षक जे आहेत ते खूप स्वतः मेहनत घेऊन मुलांना शिकवतात, मुलं हुशार आहेत. पण अशा अडचणी आहेत की या बिल्डिंग नाही, पावसामुळे अडचणी येतात, शिक्षकांना त्रास होतो, लहान लहान मुलाला त्रास होतो, अभ्यासामध्ये व्यत्यय येतो. म्हणून शासनाने तसेच जे काय शिक्षण अधिकारी असतात त्यांनी या शाळेसाठी मोठे सुखसुविधा म्हणजे बिल्डिंग वगैरे बांधकाम वगैरे द्यावे, निधी द्यावा.